चला तर मग आज आपण बघणार आहोत स्टार्टर पापडची रेसिपी, हॉटेल स्टाईल. दोन प्रकारचे स्टार्टर पापड मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुमचं पुन्हा एकदा या चॅनलवरती स्वागत आहे. तर इथे मी एक रोस्टेड आणि एक फ्राय असे दोन प्रकारचे पापड तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी एक नागली पापड घेतले जे मी फ्राय केलेत आणि उडीद मसाला पापड आपण रोस्टेड पापड बघणार आहोत. चला तर इथे मी एक तवा ठेवला आहे. तव्यावरती आपल्याला छान तवा तापवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती छान तेल पसरवून घ्यायचं आहे. उडदाचा पापड आपण याच्यावरतीच भाजून घेणार आहोत. सरळ जर आपण भाजला तर तो वाकडा होईल, त्याच्यामुळे आपल्याला स्ट्रेट पापड हवा आहे, म्हणून आपण थोडंसं नॉर्मल तेल लावून दोघं साईडने पापड भाजून घ्यायचा. पापड तशाने छान खुसखुशीत भाजलाही जातो आणि चव पण छान लागते आणि आपल्याला त्याच्यावरती जो मसाला किंवा साहित्य ते टाकायला सुद्धा काही अडचण येत नाही. तर चला मी आता हे दोघं पापड आधी भाजून घेते. मी दोन उडदाचे पापड घेतलेले आहेत. तर चला साहित्य बघून घेऊ. इथे मी टमाटे घेतले, एक हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर, लिंबू, अगदी अगदी बेसिक साहित्य घेतले. आणि आपली जी फरसाणची बारीक शेव असते पिवळी ती घेतली, ओलं नारळ किसून घेतलेलं आहे, लाल चटणी आणि चाट मसाला घेतलेला आहे. तर इथे आता पापड मेकिंग बघूया आपण. इथे मी फ्राय केलेले जे पापड घेतले नागलीचा, त्याच्यावरती मी कांद कांदा टाकला आहे, टोमॅटो टाकला. त्याच्यानंतर इथे मी पसरवलं आहे थोडंसं खोबरं. खोबरं जास्त नाही टाकलं टाकायचं आहे नागलीच्या पापडावरती. त्याच्यानंतर थोडीशी हिरवी मिरची, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही लाल चटणी टाका. लाल चटणी आणि चाट मसाला मी स्प्रेड केला आणि कोथिंबीर आणि सगळ्यात शेवटी मी त्याच्यावरती लिंबू स्प्रेड केला आहे आणि आपली बारीक शेव. एवढंच साहित्य टाकायचं आणि आपला हॉटेलसारखा मसाला पापड तयार होतो. अगदी तशीच टेस्ट लागते, त्याच्यापेक्षाही छान लागते. आता आपण उडदाचा रोस्टेड पापड बघूया. आधी मी लिंबू स्प्रेड केला, त्याच्यानंतर कोथिंबीर. साहित्य तेच असणार आहे, याच्यावरती फक्त खोबरे मी थोडं जास्त घालणार आहे कारण उडदाच्या पापडाला खोबऱ्याने खूप छान चव येते. लाल चटणी त्या साहित्यावरती टाकले, चाट मसाला, चाट मसाल्याने चटपटीत होतं आणि बाकीची शेव. तर चला अशा पद्धतीने आपले दोघं प्रकारचे रोस्टेड पापड तयार आहेत. तुम्ही घरीच हे पापड एन्जॉय करू शकता. तुमच्याकडे कोणी गेस्ट आले तर तुम्ही गेस्टचे जेवणाची सुरुवात पापडांपासून पण करू शकता. खूप छान लागतात खायला, मुलांना तर खूप आवडतात. तर ह्या अशा पद्धतीने आपले दोन प्रकारचे स्टार्टर पापड रेडी आहेत. तुम्हाला रेसिपी आवडली नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा.